हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सचिन आरसोड, ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा प्रतिनिधी. आज आपण आलेलो आहोत दिग्रस तालुक्यातील पेळू या गावी. तिथं आपण 12 सप्टेंबर रोजी डेमोटेशन घेतलं होतं आणि आज 17 सप्टेंबरला आपण इथं फील्ड डे घेतलेला आहे. तर जाणून घेऊया आपण कपाशीवर ॲडव्हान्स पेस्टिसाईडचे काजू आणि फर्टीस्टार 5535 हा ग्रेड याचे रिझल्ट कसे आले शेतकऱ्याकडून. नमस्कार भाऊ, आपलं नाव सांगा,
नमस्कार. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वैभव लक्ष्मण कटेकर, राहणार पेळू, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9881672515. मी माझ्या शेतामध्ये 12 सप्टेंबर रोजी सरांच्या काजू आणि फर्टिलायझर फर्टिस्टार 5535 हा ग्रेड आम्ही फवारणी केल्या आहे.
फर्टीस्टार 5535 हा ग्रेड घेतलेला आहे.
त्या 2 तासामध्ये, 2 ते 3 तासामध्ये केला होता. त्यामध्ये मला अनुभवात आले, माझ्या बोंडाची साईज, पातीगळ अति उत्कृष्टपणा आली त्याच्यात दिसून आली आणि पातीगळ 70% थांबल्यासारखी वाटत आहे. आणि त्यानंतर पराठीचा कलर पण चांगला आहे आणि बोंडाची साईज पण सुधारित आहे.
भाऊचं म्हणणं आहे की पातीगळ काजूमुळे पातीगळ थांबलेली आहे आणि बोंडाची साईज चांगली पकडलेली आहे आणि शिरीज चांगली झाली आहे. झाड आपलं
आता हे इथं थांबली होती माझी बोंडाची म्हणजे पात्याची संख्या हे ते हे तुम्हाला गळलेली दिसायला लागली. हे मारल्यानंतर हे नंतर चीज हे तुम्हाला दिसत आहे.
आणि झाडाची हाईट वाढली आणि हिरवेगारपणा आले. सोबत तुम्ही बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता ॲडव्हान्स पेस्टिसाईडचा काजू फर्टीस्टारबद्दल?
शेतकरी मित्रांनो, तुम्ही एक तास जरी एक एक म्हणजे नाही जास्त 1 एकरमध्ये तरी याची फवारणी करून प्रत्यक्ष पाहणी करू शकता.
भाऊचं म्हणणं आहे की बाकीच्या शेतकऱ्यांनी 1 एकरसाठी तरी सुरुवातीला वापरून बघायला पाहिजे ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं फर्टीस्टार आणि काजू.
अनुभव.
फर्टीस्टार प्रतिपंप 50 मिली आणि काजू 30 मिली प्रतिपंप. धन्यवाद शेतकरी बंधू.
धन्यवाद.
हो सूर्य नवा भाळी, तेज नवे झळकू दे.